येणाऱ्या सणांसाठी खास घरचोला पॅटर्न म्हणजे काठपदर तर पाहिजे, पण नेहमी नेहमी काठपदर घालून कंटाळा आलाय, तर या पद्धतीच्या घरचोला मार्केटमध्ये ज्यांची 2700 2800 रेंज आहे, आपण फक्त 1900ला घेऊन येणार आहे. 850 रुपयापासूनच्या पैठणी बघणार आहोत, 1100 1200 आणि 2000च्या आतल्या साड्या, 1500ची रेंज खूप सुरेख आहे. तर आजचा व्हिडिओ युनिक हटके साड्यांसाठी असणार आहे. आपण आहोत श्याम सुंदर मुंदडा यांच्या शॉपवर. आता यांचं लोकेशन तुम्हाला सांगते, रविवार पेठ पुणे, रांका ज्वेलर्सच्या अगदीच मागे, हीर ब्युटी सेंटरच्या वर पहिल्या मजल्यावर. चला तर मग आज आपण काय काय व्हरायटी बघणार आहोत डिटेलमध्ये बघूया.
लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर साड्या आहेत आणि अगदी हटके कलेक्शन आहे.
नमस्कार, मी श्याम सुंदर मुंदडामधून बोलतोय. पुन्हा एकदा आपण रक्षाबंधन आणि गौरी गणपती दोन्ही ऑफर आणलेले आहे, बघू शकताय. हे बघा, हे पैठणी कलांजली कॉन्सेप्टमध्ये सेमी, फक्त 850 रुपये.
ओके. ओ, 850, एकदम सुंदर आहे.
हे पण हो 850. रिच पल्लू आणि शेवटपर्यंत ऑल ओव्हर एकसारखं बुट्टी येणार, स्टार्ट टू एंड येणार बुट्टी, ओव्हर एकसारखं बुट्टी येणार.
सर दादा उघडून दाखवते. सुंदर साडी आहे बघा, गौराईसाठी एकदम सुंदर कलेक्शन आहे. आणि स्टार्टिंग काय आहे फक्त?
स्टार्टिंग आज आपण 850 पासून व्हरायटी दाखवतोय, बघू शकता.
ओके. Colour range
colour range आहे बघा, हे कलर रेंज येणार.
वा,
बॉटल ग्रीन, गाजरी पिंक, दोन टाईपचं बॉर्डर येणार, बुट्टी येणार.
ओके,
बॉर्डरमध्ये मोठी बुट्टी आणि आतमध्ये अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार.
विथ टेसल्स आणि ब्लाऊजला पण बुट्टे येत आहेत.
हां, ब्लाऊजला परत बुट्ट्या येणार असं फॅन्सी.
वाव. रेंज काय?
यात तुम्हाला सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही ऑप्शन राहणार.
ओके. आणि रेंज काय आहे ती?
कुठला रेंज फक्त 1150 रुपये. हे बघा,
वाव, साडी उलगडल्यावर बघा एकदम सुरेख दिसतेय.
एकदम रिच आहे आणि सगळे प्युअर सिल्कचे कलेक्शन राहणार आहे याच्यामध्ये. कलर कलर हो, आणि ही कलर रेंज आहे बघा,
ओ, त्याला शाईन पण आहे धूपछाव सारखा. आणि कलर रेंज वाव, सुंदर.
1150 रुपये.
1150.
हो, हे बघा, तर ह्याच्या आधी आपण जे बघितले बॉर्डरलेसमध्ये, त्याच फॅब्रिकमध्ये आपण हे पूर्ण थोडंसं न्यू आयटम आणलेलं आहे.
ओके.
बॉर्डर साईज कांजीवरम बॉर्डरमध्ये पटोला बुट्टी आहे, फॅन्सी लुक आहे. याच्यात आपले 4 डिझाईन बनवले, चारही डिझाईन वेगळं राहणार आहे. मी एक एक डिझाईन तुम्हाला दाखवतो आणि नंतर कलर रेंज पण दाखवतो, बघून घ्या.
याची रेंज काय असणार दादा?
फक्त 1550 रुपये.
1550. युनिक कलेक्शन आहे, बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला कुठंही मिळणार.
हो, कलेक्शन पण एकदम जबरदस्त आहे आणि ऑल ओव्हरला प्रत्येक साडीला परत अशी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि बुट्टे राहणार आहे.
ओ,
हां, डिझाईनच्या हिशोबाने आहे ना, पॅटर्न खूप छान केलेलं आहे. आता हे बघा, ह्याच्यामध्ये पूर्ण मीना पटोला बुट्टी आहे.
खूप छान. मीना पटोला बुट्टी आणि बुट्टी पण युनिक आहे.
हो, 50.
1550. यामध्ये कलर रेंज पण अवेलेबल राहणार आहे.
हो,
पुढे आपण दाखवू.
हे बघा, त्यात तुम्हाला हा एक बॉर्डर.
ही दुसरी डिझाईन. वाव, एकदम सुरेख. इथे पण तुम्ही बघा एकदम
हे बघा, कांजीवरम वरती परत फॅन्सी लुक दिलेला आहे पूर्ण बॉर्डरला.
सुंदर पॅटर्न. ही पण 1550चीच आहे.
हो, सेम आहे.
यामध्ये पण 5 कलर अवेलेबल आहेत.
हे बघा,
थोडीशी ज्या मैत्रिणींना भरगच्च साडी आवडते.
त्याच्यात मग आपण आता हे बघा, त्याच्यातच हा कलांजली लुक आहे, कुमदा कलांजली कॉन्सेप्ट आहे, एकदम जबरदस्त आयटम, टोटली म्हणजे साऊथ इंडियन लुक पॅटर्न मध्ये.
वाव,
50 रुपये.
1550च. भरपल्लू आणि ब्लाऊजला पण आपल्याकडे बुट्ट्या येणार आहेत.
ब्लाऊजला प्रत्येक साडीला बुट्टी येणार कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा पण रंग बघा, पॅटर्न बघा.
हे बघा, आता याच्यात मध्ये बघा पटोला बुट्टी, परत एक फ्लावर बुट्टी दिलेलं आहे आणि बॉर्डर जे दिलेलं आहे धर्मावरमचं दिलेलं आहे.
1550च सेम रेंजमधली आहे काठपदर साडी.
हो, हे चार डिझाईन आहे याच्यामध्ये आणि हे कलर रेंज आहे बघा.
याला सुद्धा कलर रेंज बघा असे येणार आहेत.
हे बघा, असे कलर रेंज येतील एकदम. हे म्हणजे स्पेशली गौरी आणि रक्षाबंधनच्या हिशोबाने ऑफर आणलेले आहे आपण. 250 रुपये आज आपण देतोय 1550 रुपयाला.
ओके. ओ, मस्त पॅटर्न आहे.
हे बघा, हे सॉफ्ट सिल्क कांजीवरम मध्ये पूर्ण मीना बुट्टी, त्याच्यावरती सरोस्की काम केलेलं आहे टोटली आणि सॉफ्ट एकदम कापड.
ओके.
हे 2250 रुपयाचं आज 1550 रुपये ऑफर रेट देतो आपण गौरांसाठी स्पेशली.
ओ
हे बघा, आणि याची कलर रेंज बघा ताई, परत याच्या ब्लाऊजला पण बुट्टे वगैरे येणार, हा कलर रेंज येणार. हे बघा, हे बघा, हे सॉफ्ट सिल्क बनारसीमध्ये कॉन्सेप्ट बनारसी आहे पण कापड एकदम सॉफ्ट आणि पातळ राहणार आहे.
ओके.
आणि याच्यात कलर रेंज पण खूप छान आहे. 2150चा आयटम आहे, आज आपण देतोय 1400 रुपयाला.
ओ
हे बघा, याची कलर रेंज बघू आता आपण. हे बघा, राणी पिंक, राणी पिंक. हे बघा, आता याची कलर रेंज बघा मॅडम. पण गौरी आणि गणपतीसाठी ऑफरमध्ये आलेले आहे 1350 रुपये फक्त.
हंस दिलेले आहेत बघा, पदरावर पण हंस आहे आणि बुट्टा पॅटर्न तुम्हाला सुंदर असणारे, ज्यामध्ये तुम्हाला मीनाकारी छान काम पण दिलेलं आहे.
अजून अशी मोराची पंख टाईप बुट्टी दिलेलं आहे, मस्त पॅटर्न आहे.
नाजूक सुंदर. हा पण सेम रेंज मध्ये आहे. कलर रेंज यामधली इथे समोर तुझ्या आहे, इकडे दादांच्या हातामध्ये एक आहे. कलर रेंज अवेलेबल आहे.
बघा, आता आपण जे तीन डिझाईन सांगितलं होतं, एक अंश दाखवलंय, आता हे बिग बॉर्डर मध्ये हे तिन्ही आपण साड्या उलगडून दाखवले, कलर रेंज तर तुम्हाला दाखवलेलीच आहे.
ओके. आता याचे काठ एकदम मोठे दिलेले आहेत, ज्या मैत्रिणींना खास गौरी स्पेशल हे काठ आलेले आहेत आणि मुनिया बुट्टा आलेला आहे यामध्ये,
मोठी येणार बिग बॉर्डर मध्ये. गौरी म्हणा आता रक्षाबंधनला गिफ्ट वगैरे द्यायला पण चांगले, बहिणींना वगैरे द्यायला स्वस्त आणि मस्त आहे, 1350 रुपये फक्त.
खूप छान आहे. आणि रेंज फक्त. यामध्ये कलर रेंज तुम्हाला दाखवते बघा.
हे बघा,
हे बघा, बिग बॉर्डरमध्ये कलर रेंज आहे.
बिग बॉर्डर मध्ये कलर रेंज
यामध्ये आपल्याकडे खूप सुंदर सुंदर पॅटर्न कलर रेंज अवेलेबल आहे.
6 ते 6 कलर येतील असं.
सॉरी, ही उलटी पडली.
हे बघा, हे 6 कलर आहेत, खूप छान कलर आहे.
वा,
पिंक, वाईन, मोरपंखी. सगळं करायचं असेल तर हे बघा घरचोला आयटम मध्ये पूर्ण असं पश्मिना टाईप डिझाईन दिलेलं आहे घरचोलामध्ये.
ओके.
आणि हा पल्लू कॉन्सेप्ट आहे, याच्यामध्ये 4 डिझाईन आहे आपल्याकडे.
ओ
मी एक एक डिझाईन दाखवतो, एक एक पीस आता, आणि नंतर कलर रेंज दाखवतो. हे बघा, घरचोलामध्ये हा एक डिझाईन आहे आणि त्याच्या बॉर्डरला बघा असे दिलेले आहे.
ओके,
हे बघा,
दोन हत्ती येत आहेत.
हत्ती बॉर्डरची, हा हत्तीची बॉर्डर आणि आतमध्ये अशी जाल दिलेलं आहे पूर्ण.
आता
आणि एक पश्मिना डिझाईन दिलेलं आहे.
ओके, पश्मिना डिझाईन आहे,
आणि यातला एक हे बघा दांडिया बॉर्डर.
दांडिया बॉर्डर.
हो, छान अशी दांडिया बॉर्डर येणार.
ओके,
पदरावरती पण तुम्हाला दांडिया खेळताना अशी पल्लू लुक दिलेला आहे.
वाव,
हे बघा.
सुंदर. आपण एक एक साडी उलगडणार आहे मग यानंतर तुम्हाला एक एक डिझाईन दाखवतोय.
हो, एक एक साडी आपण नंतर उलगडू, फक्त एक एक डिझाईन दाखवतो आता, डिझाईन्स बघून घ्या.
रेंज सेम असणार ना दादा यांची?
हो, रेंज मी अजून सांगितलेलं नाही, सांगतो.
आपण जेवढ्या डिझाईन आता तुम्हाला शो करतोय सगळ्यांची.
हे बघा, हा एक डिझाईन,
वाव, हे बघा, हत्ती आणि मोर.
त्यात अशी हत्ती आणि मोर आणि ह्याच्यात मोराची पंखाची बुट्टी दिलेली आहे.
ओके, प्रत्येकाचे बुट्टे वेगळे आहेत तर काठ पण वेगळे आहेत.
बुट्टी कॉन्सेप्ट वेगळं वेगळं आहे, नाजूक काम.
कलर रेंज मात्र सेम येईल हो ना सगळ्यांची?
हो, कलर रेंज सेम येणार, 6 कलर रेंज येणार आणि छान आहे कलर रेंज पण.
ओके. ओ, आता इथं हत्ती मोर आहे, मोर बुट्टा येतो याला.
हो, दांडिया खेळण्यात
दांडिया खेळणाऱ्या महिला आहेत तर इथं फुलांचा बुट्टा येतो. सगळ्याला मीनाकारी काम आहे. हा वेल बुट्टा आहे तर याला दोन हत्ती आलेले आहेत.
हे बघा,
आणि हा आहे पश्मिना किंवा काश्मीरी वर्क मधला सगळ्यांवर.
आणि त्याच्यात विथ सरोस्की काम केलेलं आहे मॅडम, पूर्ण असं नाजूक सरोस्की काम केलेलं आहे. आणि आज आपण गौऱ्यांच्या हिशोबाने डिस्काउंट देतोय. 2750चा आयटम आहे, आज आपण 1900 रुपयाला देणार आहे.
ओ, खूप छान साडी आहे मैत्रिणींनो, एक नंबर साडी, चापून चोपून बसणार आहे आणि झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. कलर रेंज बघूया आपण आणि एक एक पॅटर्न पण उघडून बघूया. आता ही जी डिझाईन पाहिली यामध्ये कलर रेंज बघा.
ही कलर रेंज राहणार. हे बघा, चिंतामणी, मोरपंखी, वाईन, मस्टर्ड आहे, इंडिगो ब्लू आहे, मेहंदी कलर आहे.
वाव, मस्त कलर आहेत आणि साडी बघा एक नंबर दिसते. नेसली ना तर अजून खुलून दिसणार आहे ही साडी. आता ही जी आहे ही एलिफंट काठाची, जी मी मगाशी सांगितली, एलिफंट आणि मोर काठ आहेत ज्याला, असे येणार आहे बघा.
वेगळं
सुंदर साडी आहे, मोर पिसाचा बुट्टा येणार आहे आणि पल्लूवर पण तुम्हाला असे हत्ती येणार आहे यावर. आणि कलर रेंज बघा तुमच्या समोर आहे.
हे बघा, वाईन, ग्रीन, चिंतामणी, मेहंदी ग्रीन आणि हा इंडिगो ब्लू, तो पिंक उलगडलेला.
सुंदर. हां,
हे बघा, हे दांडिया बॉर्डरमध्ये
ओके,
खूप छान आहे बघा. असं
सुंदर. यावर पूर्ण
मोर आहे, दांडिया खेळताना असे दिसते, सैनिक आहेत.
खूप छान पॅटर्न आहे हा. आणि कलर रेंज बघा त्यामध्ये.
आणि त्याची कलर रेंज हे बघा, हे पिवळा
रेंज काय म्हणाला आता आपण हे?
फक्त 1900 रुपये.
1900 रुपये.
त्यातला हे बघा क्रीम कलर, राणी कलर,
खूप सुंदर सुंदर कलर आहेत, सगळे फ्रेश कलर आहेत.
वाईन कलर आणि हा रामा ग्रीन
सुंदर पॅटर्न.
डिझाईन. आता चौथी डिझाईन मध्ये
वाव, थोडीशी वेस्टर्न सारखी वाटते आणि जाल बुट्टा येणार आहे यामध्ये. सुंदर साडी आहे,
त्यात पूर्ण असं कलमकारी टाईप डिझाईन दिलेलं आहे बघा पदरावरती. ऑल ओव्हर काम जे आहे ना कलमकारी कामच आहे आणि आतमध्ये पूर्ण जाल दिलेलं आहे.
सुंदर.
आणि त्याच्यातले हे कलर हे बघा, हा चिंतामणी, हा मेहंदी कलर, वाईन, हा मोती कलर, राणी पिंक.
वा, सगळे फ्रेश कलर आहेत, एकदम मस्त पॅटर्न आहे.
तो मस्त.
लवकरात लवकर शॉपला भेट द्या येणाऱ्या गौरी गणपतीची खरेदी करण्यासाठी आपल्या शॉपवर. आणि ब्लाऊजला पण असे बुट्टे असणार आहेत यामध्ये.
हो, प्रत्येक साडीला ब्लाऊज भरलेलंच येणार बुट्ट्यांचं.